नमस्कार, Mumbai Outlookमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या वर्षी निवडणुकीच्या तोंडावर भाजप सरकारने घाईघाईने कोस्टल रोडचे उद्घाटन केले होते. आता त्याचे दुष्परिणाम दिसू लागले आहेत. चौदा हजार कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या कोस्टल रोडला पंचवीस दिवसातच तडे गेले आहेत. हाजी अली जवळील रस्त्यावरील पॅचवर्कचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रधानमंत्री कार्यालयाने त्याची दखल घेतली आहे. हे प्रकरण महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांपर्यंत पोहोचले आहे, ज्यामुळे mumbai महानगरपालिकेच्या कारभारावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. coastal road हा समुद्राच्या पोटातून जाणारा देशातील पहिला रस्ता असल्याने अर्थातच त्याचे कौतुक देशभरात झाले. चौदा हजार कोटी रुपये खर्च करून हा मार्ग बनवल्याने मुंबईतील वाहतूक कोंडी सोडवायला मदत झाली. मात्र या कोस्टल रोडच्या कामाच्या दर्जामुळे पी एम ओने संताप व्यक्त केला आहे, कारण कोस्टल रोडला अवघ्या पंचवीस दिवसात तडे गेले असून डागडुजी करण्याची नामुष्की ओढवली आहे. कोस्टल रोडवरील बोगद्याला आधी गळती लागली होती, त्यानंतर खड्डे पडले आणि आता तडे गेल्याने डागडुजीची वेळ आली. हा कामाचा दर्जा पाहून कोस्टल रोडच्या नावावर चौदा हजार कोटी रुपये अरबी समुद्रात बुडवणारे कोण आहेत त्यांना शोधून त्यांच्यावर कारवाई होणे देखील तितकेच गरजेचे आहे. मुंबईत चौदा हजार कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या कोस्टल रोडला तडे गेल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार Aditya Thackeray यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. मिंधे व त्यांचे लाडके कंत्राटदार केवळ रस्त्यावरचा मलिदा खाण्यात पटाईत आहेत, अशा शब्दात Aditya Thackeray यांनी हल्लाबोल केला. Aditya Thackeray यांनी एक्सवरील पोस्टमध्ये म्हटले आहे की आम्ही आधीच सांगितले होते की घाती जिथे हात ठेवतो तिथे कामाला विलंब होतो, शिवाय खर्चही वाढतो आणि काम वाया जाते. कोस्टल रोडवरील हाजी अली ते वरळी या रस्त्यावर केलेले पॅचवर्क याचे अलीकडील उदाहरण आहे. Aditya Thackeray म्हणाले की जर महाविकास आघाडीचे सरकार असते तर उच्च दर्जाचा coastal road दोन हजार तेवीसमध्येच पूर्ण झाला असता. तसेच आत्तापर्यंत त्यावर सायकल ट्रॅक आणि बाग बांधली गेली असती आणि ती नागरिकांच्या ताब्यात दिली गेली असती.